गणपतीची मूर्ती नेमकी कशी असावी, मातीची की प्लास्टर ऑफ पॅरिसची? नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, येणाऱ्या काही हप्त्यांमध्येच गणेश उत्सवाची सुरुवात होणार आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीची मूर्ती आपल्या घरामध्ये आणून आपण त्या मूर्तीची पूर्ण मनाभावाने पूजा अर्चना करतो. गणपतीची मूर्ती ही शाडू मातीची की पी ओ पीची असावी हा प्रश्न तेव्हा पडतो जेव्हा आपण गणपती विसर्जनानंतर गणपती बाप्पाच्या मूर्तीचे हाल पाहतो. काही मूर्तींचे हात तुटलेले असतात, काही मूर्तींचे पाय तुटलेले असतात, काही मूर्तींचे डोकं तुटलेलं असतं, एक डोकं इकडे पाय इकडे. अशा अवस्थेत जेव्हा आपण या मूर्त्यांना पाहतो, अशा अवस्थेत जेव्हा आपण गणपती बाप्पाला पाहतो तेव्हा कुठेतरी प्रश्न पडतो की गणपतीची मूर्ती नेमकी कशी असावी. लोकमान्य टिळकांनी जेव्हा सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली तोपर्यंत गणेश मूर्त्या ह्या शाडू मातीच्या असायच्या, पण हळूहळू कालांतराने मार्केटमध्ये पी ओ पीच्या म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या आल्या आणि त्या मूर्त्यांचं एवढं डिमांड वाढलं की आता सध्या शाडू मातीच्या मूर्त्या ह्या खूपच कमी प्रमाणात बनवल्या जातात. आणि त्यामागचं कारण म्हणजे पी ओ पीच्या मूर्त्यांची किंमत. पी ओ पीच्या मूर्त्या ह्या खूपच स्वस्तामध्ये आपल्याला बाजारामध्ये मिळतात. त्या मातीची मूर्ती व पी ओ पीची मूर्ती त्यांना जर कम्पेअर कराल तर सेम आकाराची, सेम कलरची आणि सेम मूर्ती असेल तर पी ओ पीची मूर्ती तुम्हाला स्वस्त्यामध्ये भेटेल आणि शाडू मातीची मूर्ती तुम्हाला त्याच्या डबल किमतीमध्ये भेटेल. आणि ते एक मोठा टर्निंग पॉईंट होता की पी ओ पीच्या मूर्त्यांना जास्त मागणी वाढली आणि शाडू मातीच्या मूर्त्यांना थोडी कमी वाढली. पी ओ पीच्या मूर्त्या ह्या रेडीमेड फॅक्टरीमध्ये बनवून येतात, त्यामुळे मूर्तिकारांचा खूपच टाईम वाचला जातो, शिवाय त्यांचं कामही खूप कमी होऊन जातं. या अशा सर्व गोष्टींमुळे पी ओ पीच्या मूर्त्यांची मागणी खूपच वाढली. पण मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहेत का, पूर्वी खूप वर्षांपासून चालत आलेले मातीचे ganpati अचानकपणे पी ओ पीच्या गणपतीने आपण बदललेत आणि त्यामुळे पर्यावरणाला किती हानी पोचते. मातीचे ganpati हे visarjan केल्यानंतर काही एक दोन तासामध्येच पूर्णपणे विरघळून जातात, पण पण पी ओ पीचे ganpati पाण्यामध्ये विरघळत नाहीत. ते ganpati पाण्याच्या प्रवाहानुसार किनाऱ्यावरती येतात आणि किनाऱ्यावरती त्यांची हालत काय कोणत्या प्रकारे झाली असती हे तुम्ही बघताच. त्यानंतर आपल्याला काही दिवसानंतर पाहायला भेटतं की मुंबई महानगरपालिका त्या गणपतींना एकत्र करून स्क्रॅपमध्ये नेऊन टाकते, त्या गणपतींना तोडलं जातं, त्या गणपतींना फोडलं जातं. की आपण ज्या गणपती बाप्पाचं सात दिवस पूर्ण मनाभावाने पूर्ण श्रद्धेने पूजा अर्चना करतो त्या गणपतीची हालत विसर्जनानंतर कशा प्रकारे असते. कधी आपल्याला हे असं फील झालं की गणपतीची होणारी अवस्था ही चुकीची आहे. एका रिपोर्टमध्ये आपल्याला पाहायला भेटलं की मुंबईजवळचा जो अरबी समुद्र आहे त्या अरबी समुद्रामध्ये आपण जेव्हा ganpati visarjan करतो त्यानंतर समुद्राच्या पाण्यामध्ये जे ऑक्सिजनची क्षमता, ऑक्सिजन आहे ते जवळजवळ पन्नास टक्क्याने कमी होऊन जातं. या सर्व गोष्टी टाळण्यासाठी तुम्ही यावर्षी मातीचा गणपतीची घरामध्ये स्थापना करू शकता आणि त्या गणपतीची पूर्ण मनाभावाने सात दिवस पूजा अर्चना करून त्या गणपतीला visarjan करू शकता. त्याने त्याने साध्य असं होणार आहे की पर्यावरणाचीही हानी होणार नाही, शिवाय आपल्या भावनेचा, आपल्या श्रद्धेचाही मान राखला जाईल. सांगतो की गणपतीची मूर्ती ही मातीचीच का असावी, शास्त्रामध्ये काय सांगितलंय? भाद्रपद शुद्ध चतुर्थीला म्हणजे श्री गणेश चतुर्थीला पार्थिव गणेश मूर्तीची आराधना व पूजा अर्चना करण्यास शास्त्रामध्ये सांगितले आहे. पार्थिव म्हणजे पृथ्वी आणि पृथ्वीचं तत्व म्हणजे माती आणि त्या मातीनेच बनलेला ganpati आपण पूजावा हे शास्त्राद्वारे सांगितलं आहे. तर हे एक दुसरं रिझन. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की ganpatiचा जन्म हा कशा प्रकारे झाला होता. जेव्हा कै-, कैलास पर्वतावर माता पार्वतीला जेव्हा स्नान करायचं होतं तर तेव्हा स्नानामध्ये काही अडथळा येऊ नये त्यासाठी माता पार्वतीने आपल्या अंगाच्या मळीने म्हणजेच मा-, मळ म्हणजे माती, तर त्या मातीने मळीने एक शरीराचा आकार दिला आणि त्यामध्ये प्राणप्रतिष्ठा करून त्याला जीवन दिलं. अशा प्रकारे आपल्या ganpati बाप्पाचा जन्म झाला होता. आणि या कथेमध्ये आपल्याला सरळ सरळ सांगितलं आहे की ganpati बाप्पाचा जन्म हा मातीमधून झाला होता. त्या यानंतर आता तुम्ही डिसाईड करा की तुम्हाला नेमका कोणता ganpati आणायचा आहे, मातीचा ganpati की पी ओ पीचा ganpati. सात दिवस ज्या ganpatiच्या बाप्पाची आपण पूजा अर्चना करतो, पूर्ण मनाभावाने पूजा अर्चना करतो, त्या ganpatiच्या मूर्त्या समुद्र किनाऱ्यावरती कोणाच्या पायाखालती येणं बरोबर आहे का, एवढा विचार करून आपण आपला डिसिजन घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या फॅमिलीमध्ये किंवा अजून कोणी मित्रांना, गाववाल्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्या